तुकाराम गोपाळ बाबा महाराज की जय. ऐसे शिव विष्णू बोलत यारीकडे राक्षस समस्त, वीरभद्र पाहोनी झुंजत धनुष्यबाण कवळून या.
ऐका सज्जना हो, माय बाबा हो, असं विष्णू परमात्मा आणि महादेव शंकर एकमेकाला बोलू लागले. कसं व्हायचंय आता हे असं त्याच्यावर विचार करू लागले. एवढे एवढे राक्षस मोठे तयार झाले आले ते इथं, आता होईल कसं? गोरक्षाने अस्त्राचे एवढे राक्षस तयार केलेले होते. विष्णूला सुद्धा कळलं नाही हे कशाचे आहेत का, खरंच आले म्हणून. महादेवाला बी कळलं नाही. महादेवाची पदवी बघा, महादेव बडे देव सद्दवन के बाबा भिल्ली के पीछे लगे तर करे तोबा तोबा. एवढा देव असून हो बिल्ली के पीछे लगे करे तोबा तोबा. पदवी बघा, महादेव बडे देव आणि सभ्यवन की बाबा. माझं काय काय बोललो तुम्हाला कळतं का नाही कोणास ठाऊक, समजून घ्यायचं बरं का. मी जरा थोडं येड्यासारखं बोलतो, मलाच काही कळत नाही तर काय भानगड अशी आहे. म्हणून ते विचार करू लागले कोणावर? गोरक्षावर. गोरक्षाने अस्त्राचे तयार केले, इकडे हे समजे राक्षस तयार केलेले आणि या वीरभद्रासोबत असणारे युद्धाला सुरुवात, ते त्याला मारतोय, हे ह्याला बाण मारतोय, त्याच्यावर अस्त्र टाकतोय, ते त्याच्यावर अस्त्र टाकतोय. आता युद्ध म्हणल्यावर काय तिथं काय काय गुदगुले आहेत का लेमन गोळ्यात खायला का काय असलं सुरू झालं.
परितो प्रतापी भद्र जाती एकटा झुंजतोय सर्व प्रतियो, नानास्त्र शास्त्र कृती निवारित बलिष्ठ.
हो, आता त्या ह्यांच्या बरोबर भांडण खेळायचं म्हणजे कशा करता हाय का काही उगाच एक कळी आणि बस पाठपुरी, काही फायदा आहे का याच्यामध्ये? काही फायदा पाहिजे. इथं काय काय एखादा देश लुटायचा आहे का, एखादा आपल्याला काय सीमा लोटायची काय, उगाच उगाच कोण म्हणतं हे विष्णू परमात्मा ते म्हणले आपला भद्र वीरभद्र म्हणले उगाचच भांडायला लागले, म्हणले काही गरज आहे का भांडायची? काहीच गरज नाही ना. पण काही माणसाला भांडायची लय सवय असते या. आमच्या भागवतात एक बाई निघते या, ती बाई आहे का तिला रोज भांडायची सवय असायची. आता उली उली सांगतोच तुम्हाला, म्हणजे मग आज तुम्हाला ऐकायला मिळेल, असं काय काय मिळणार आहे. मग त्या गावामध्ये सगळ्या चर्चा झाली, म्हणले फलाण्याची बायको कोणाची कोणाची आमच्या महाराजाची लय भांडते म्हणले. मग सरपंचाने बैठकच घेतली, म्हणले आजपासून तुम्हाला सांगतो म्हणले त्या बाईला बोलायचंच नाही कुणी, अजिबात बोलत. आता तिला काय करमतच नव्हतं भांडल्याशिवाय. एक दिवशी उठली गेली ह्याच्या घरी त्याच्या घरी, कसं का बलाले इस्तो झालाय का? ती म्हणते हो झालाय की माय. मग म्हणले दिवर मला उलीस लाग, म्हणले काय आणलाय नाही आला, म्हणले हे काय वटी आणि टाक ना ह्याच्यात. ते म्हणले माय आणि कसं हो म्हणले, तुमच्या वैस वटीत टाकल्या होते जळल ना म्हणले. म्हणले तुही माय जळू दे, तुहा बाप जळू दे, तुह परपंच जळू दे, तुह लेकरं जळू दे, झालं का नाही सुरू? हाय का ह्याला काही फायदा? ह्याच्यामुळे सांग फायदा आहे का काय याच्यामध्ये? नाही. आणि तसं ह्याने भांडण सुरू केलं उगच येणार कारण आहे का नाही? आता ते शेव कोणाचं? मच्छिंद्रनाथाचं. कोणाला पाहिजे? गोरक्षाला. त्याचा गुरु त्याला पाहिजे, ते खरं आहे. पण यांचं काय आहे का? उगच उगच आपलं असं ते भांडण सुरू झालं.
ऐसे.